आपण पाहताय AB nine Marathi, आवाज मराठी माणसांचा. गांधीनगर येथील व्यापारी कैलास वसंत गोरड, मूळ राहणार शहापूर बेळगाव यांच्या कंपाऊंडमध्ये पार्क केलेल्या टेम्पोच्या डॅशबोर्डमध्ये ठेवलेले पैसे दिनांक तेरा जून रोजीच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी पळू पाळत ठेवून चोरल्याची घटना समोर आली आहे. कंपाऊंडच्या आतील बाजूस पार्किंग केलेल्या टेम्पोची काच फोडून एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये रक्कम चोरून नेली होती. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व जालिंदर जाधव यांची दोन तपास पथके नियुक्त केली. तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा योगेश पडळकर, राहणार लक्षतीर्थ वसाहत कोल्हापूर यानं व त्यांच्या साथीदारांनी मिळून केला असून ते सर्वजण हॉकी स्टेडियम कोल्हापूर इथं येणार आहेत. त्याप्रमाणे तपास पथकानं हॉकी स्टेडियम चौक इथं सापळा लावून योगेश किरण पडळकर, वयवर्ष तीस, राहणार लक्षतीर्थ वसाहत कोल्हापूर, स्वयं सचिन सावंत, वयवर्ष एकोणीस, मूळ राहणार बुधवार पेठ कोल्हापूर, सम्राट संजय शेळके, वयवर्ष चोवीस, राहणार लक्षतीर्थ वसाहत व एक विधी संघर्षग्रस्त बालक अशा चौघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक तपास केला असता योगेश पडळकर यानं सांगितले की गुडलक स्टेशनचे व्यापारी प्रकाश वाधवानी यांचे स्वरूप शेळके हा कामास होता. त्याला कैलास गोरड नाव याचं आर्थिक व्यवहार व रोख रक्कम कुठे ठेवतात याबाबतची माहिती होती. तो आम्हास पैशाबाबतची सर्व माहिती देत होता. त्याच्याच माहितीनं योगेश पडळकर, स्वरूप शेळके, स्वयं सावंत, गोट्या, विधी संघर्षग्रस्त बालक सम्राट शेळके या पाच जणांनी गेले एक महिन्यापासून राजेंद्र नगर घरी एकत्र येऊन गुडलक स्टेशनरीच्या कंपाऊंडमध्ये चोरी करण्याचा प्लॅन तयार केला. ठरलेल्या प्लॅननुसार स्वरूप शेळके यानं कैलास गोरड यांचे अशोक लेलँड कंपनीच्या टेम्पोच्या डॅशबोर्डमध्ये पैसे ठेवलेले आहेत व तो टेम्पो गुडलक स्टेशनरी बाजूला असलेल्या पत्र्याच्या कंपाऊंडमध्ये पार्किंग केलेला असून तो टेम्पो उद्या बाहेरगावी जाणार आहे अशी माहिती दिली. त्यानंतर सर्वांनी मिळून चौदा जून रोजी मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास दोन मोटरसायकलना गुडलक स्टेशनरीच्या पत्र्याच्या कंपाऊंडजवळ जाऊन पत्रा उचकटला. त्यानंतर पार्कमध्ये केलेले व टेम्पोच्या काचा फोडून डॅशबोर्डजवळील कप्प्यात असलेले पैसे चोरले. आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे कोणतीही रक्कम नसल्याचं सांगितले. नंतर पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी चोरलेली रक्कम ही त्यांचा साथीदार गोट्या उर्फ स्वयं सावंत यांच्या मंगळवार पेठेतील खोलीमध्ये ठेवलेली आहे असं सांगितले. त्यानंतर गोट्या सावंत यांच्या घरातून चोरीची एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये रोख रक्कम व गुन्हा करण्याकरता वापरलेली दोन दुचाकी वाहनं व तीन मोबाईल हँडसेट असं एकूण एक कोटी एकोणऐंशी लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार वैभव पाटील, महेंद्र कोरवी, योगेश गोसावी, राजू कांबळे, प्रदीप पाटील, विशाल खराडे, संतोष बर्गे, गजानन गुरव, शिवानंद मठपती, परशुराम गुजरे, कृष्णात पिंगळे, अरविंद पाटील, अमित मर्दाने, सतीश तानुगडे, सचिन बेंडखळे व महिला पोलीस अंमलदार सायली कुलकर्णी यांनी केली आहे.
अ, कोल्हापूर जिल्हा व पोलीस कडून एक चांगली कामगिरी झालेली आहे. गांधीनगरचा एक गुन्हा होता, ज्यांच्यामध्ये जवळपास एक कोटी नव्वद लाखाची कॅश जी आहे, बॅगमधून पार्किंगमध्ये गाडी लावली होती, त्यांच्यामधून बॅगमधून अ, पैसे काढण्यात आले होते. अ, त्यासाठी गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. एल सी बी कोल्हापूरची टीम, लोकल पोलीसची टीम ने त्यांच्या पूर्णपणे तपास करून, पाठपुरावा करून एक चांगली रिकव्हरी, आतापर्यंत एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाची कॅश रिकव्हर झालेली आहे आणि त्यांच्यासोबत पाच आरोपी, ज्यांच्यामध्ये एक मायनर आहे आणि चार मेजर आहे, अ, ते ताब्यामध्ये घेण्यात आलेले आहे. अ, सोबत दोन गाडी आणि तीन मोबाईल सुद्धा जप्ती करण्यात आलेले आहे. अ, पुढची पण कारवाई चालू आहे. पुढचं जे अ, शिल्लकची रक्कम आहे दहा बारा लाखाची, त्यांच्या पण पाठपुरावा चालू आहे. अ, तर गुन्ह्यामध्ये नव्वद टक्केच्या वरची रिकव्हरी झालेली आहे आणि सगळे आरोपी एल सी बीची टीमने, लोकल पोलीस स्टेशनची टीमने दिवस रात्री एक करून सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. अ, तर असा एक जनरल पब्लिकला पण आव्हान राहील की काही असेल, कोणाला काही रिपोर्ट करायचं तर नक्की आम्हाला संपर्क करा, आम्ही पुढची कारवाई करणार आहोत.
तर मोडच कशी होती यांची?
हा, त्यापैकी एक आरोपी जे आहे ते फिर्यादीकडे कामाला होते. त्यांना सगळं माहीत होता, म्हणजे कुठून कॅश येतात, कसं येतात. तर त्यांनी त्यांच्या मित्रासोबत करून ते दोन तीन महिनेपासून ते प्लॅनिंग करून ते काम केलेलं आहे.
चैनीसाठी करत होते का कोण कर्जबाजारी वगैरे?
नाही, ते पुढच्या तपासात लागेल की कॅश कुठून येत होतं, कॅशचा वापर काय होता. तर बाकी एजन्सीजला पण आम्ही संपर्क करणार आहे करणार आहे की ट्रेसिंग ऑफ कॅश आणि कॅशची युटिलायझेशन कशी होती, ते पुढची तपासाचा भाग आहे.